नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले अध्यक्ष, गुरुजन वर्ग व येथे जमलेले मित्रमैत्रिणी आणि देशबांधवांनो, माझे नाव रागिणी भंडारवाड. माझ्या वडिलांचे नाव रामेश्वर भंडारवाड. मी आता दुसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव शिवनेरी पब्लिक स्कूल पालम आहे. आओ झुककर सलाम करे उन्हें, आओ झुककर सलाम करे उन्हें, जिनके हिस्से में मुकाम आता है, जिनके हिस्से में मुकाम आता है. खुशनसीब होता है वह खून, खुशनसीब होता है वह खून, जो देश के काम आता है, जो देश के काम आता है. मेरी झाशी कभी नहीं दूंगी असे म्हणत दत्तक मुलाला पाठीवर घेऊन लढणारी ती झाशीची राणी लक्ष्मीबाई. स्त्रियांचे शिक्षणाच्या खऱ्या कैवारी अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी शिवराया ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता मासाहेब मासाहेब जिजाऊ, ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला, असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. ज्या माणसाने मा ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या माणसाच्या नावाने या महाराष्ट्रभर ग्राम स्वच्छता अभियान राबविले जाते, असे कर्मयोगी गाडगे महाराज. या सर्व महामानवाला वंदन करून आणि त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी, भारताचा प्रजासत्ताक दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. देशाला खरी गरज संविधानाची होती. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता सुरळीतपणे चालणार नव्हता. आपला भारत देश स्वतंत्र व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी जीवाची पर्वा केली नाही, प्राणाचे बलिदान दिले. आपले घर दार संसार सुखाचा त्याग केला. भारत मातेसाठी आपले सर्वस्व अर्पण केले. त्यामुळे हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडवरून लॉची डिग्री घेऊन आले, तेव्हा इंग्रज भारतात होते. इंग्रज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले, तुम्ही खूप मोठे वकील आहात, तेव्हा तुम्ही मुंबई हायकोर्टात वकिली करा, मस्त अशी घर बंगला देतो. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, हे जे माझे शिक्षण आहे तुमची लाचारी पत्करण्यासाठी नाही. या देशात आम्हाला जगण्याचा अधिकार नाही. जोपर्यंत त्यांना जगण्याचा अधिकार प्राप्त करून देणार नाही आणि न्याय मिळवून देणार नाही, तोपर्यंत मी तुमची लाचारी पत्करणार नाही. खरंच जर देशासाठी काम करायचे असेल तर पहिले माणूस बना, संविधान वाचवा, भ्रष्टाचार थांबवा, आपले हक्क जाणून घ्या, अत्याचार विरोधात लढायला शिकवा, महिलांचा आदर कर महिलांचा आदर करायला शिकवा. पण आज माझ्या मनाला प्रश्न पडतो की आपण प्रजासत्ताक देशात राहतोय खरे? खऱ्या अर्थाने आपण प्रजासत्ताक झालोय का? खरे खऱ्या अर्थाने आपण प्रजासत्ताक झालोय का? सध्या देशात या संस्काराचा पताका डळमळताना दिसत आहे. आज अनेक समस्यांनी तोंड वर काढले आहे. बलात्कार, खून, मारामारी, दंगल, बालगुन्हेगारी, दहशत, असुरक्षितता या समस्या आजही देशासमोर आव्हान आहेत. समुद्रात पाणी आहे, समुद्रात पाणी आहे, पिण्यासाठी मात्र पाणी नाही. समुद्रात पाणी आहे, पिण्यासाठी मात्र पाणी नाही, असे देशाचे होत असल्याचे जाणवत आहे. आज माणसातील माणूसपण हरवत चालल्याचे दिसून येते. हे कुठेतरी थांबवायलाच हवे. जे का रंजले गांजले त्यासी मने आपुले याप्रमाणे वर्तन करावे. भुकेल्यास अन्न भुकेल्यास अन्न, तानेल्यास पाणी, भुकेल्यास अन्न, तानेल्यास पाणी, इतके जरी दिले तरी पुरेसे आहे, इतके जरी दिले तरी पुरेसे आहे. माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागले तरी आपला भारत देश नक्कीच सुजलाम सुफलाम होईल. शेवटी जाता जाता एवढेच बोलेन, दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत आपला जीव आहे, जोपर्यंत आपला जीव आहे. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.